गृहमंत्री अमित शहा आज शनिशिंगणापुरात, मंत्री विखे यांचे सुरक्षेचा आढावा. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा रविवारी दुपारी शनिशिंगणापुरात शनिदर्शन घेण्यासाठी येणार आहेत. यानिमित्ताने राज्याचे जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी शनिशिंगणापूर भेट देऊन शनिदर्शन घेतले. त्यानंतर त्यांनी जनसंपर्क अधिकारी कार्यालयात वरिष्ठ अधिकारी आणि पदाधिकाऱ्यांसोबत नियोजन बैठक घेतली. विखे यांनी यावेळी सुरक्षा व्यवस्थेचे महत्त्व लक्षात घेत वरिष्ठ अधिकाऱ्यांना आवश्यक सूचना दिल्या. जिल्हा पोलीस अधीक्षक राकेश ओला आणि अन्य अधिकारी शनी मंदिर परिसर तसेच हेलिपॅडची पाहणी करून सुरक्षा व्यवस्थेचा आढावा घेतला. सुरक्षा व्यवस्था चुकलेल्या एका घटनेवर विखे यांना संताप आला. शनिशिंगणापूरच्या मार्गावर एका दिव्यांग कुटुंबाला दर्शन घेण्यास अटकाव करण्यात आला होता. यावर विखे यांनी संबंधित सुरक्षा अधिकाऱ्यांना दाखवलेली गुस्साची प्रतिक्रिया आहे. विखे यांच्या आदेशानंतर सुरक्षा अधिकारी शिवाजी काळे यांना तत्काळ निलंबित करण्यात आले. शहा यांच्या हेलिकॉप्टरची व्यवस्था केली असून ते शासकीय आणि बीएसएफ सीआरपीएफ कमांडो सुरक्षा व्यवस्थेत शनिशिंगणापूर येऊन शनिदर्शन घेतील. यासाठी दिल्लीतील वरिष्ठ सुरक्षा अधिकारी आणि गुप्तचर विभागाचे अधिकारी शनिशिंगणापुरात तळ ठोकून आहेत. या बैठकीला श्रीरामपूरचे अप्पर पोलीस अधीक्षक, शेवगावचे अप्पर अधीक्षक, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी, प्रांताधिकारी, तहसीलदार यांच्यासह संबंधित अधिकारी उपस्थित होते.